नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, कालपासून आपण राज्यातील वातावरण थोडेफार बदललेले आहे. महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये रात्री ढगाळ वातावरण तर बऱ्याचशा परिसरामध्ये वादळी वारा आणि हलका पाऊस देखील झालेला आहे. तसेच आज दुपारनंतर व सायंकाळी तसेच रात्री देखील राज्यातील हवामान थोडासा बदल होणार आहे. तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आपल्याला अकरा एप्रिल ते चौदा एप्रिल, पंधरा एप्रिल, सोळा एप्रिल आणि सतरा एप्रिल दरम्यान राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस झालेला बघायला मिळेल. तर सुरुवातीला जाणून घेऊया आज दुपारनंतर हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता राज्यात नेमक्या कोणत्या भागांमध्ये असणार आहे. त्यापूर्वी ताज्या अपडेटसाठी आपल्या शेती हवामान अंदाज या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उत्तर महाराष्ट्र खानदेशातील परिसरामध्ये आज ढगाळ वातावरण आणि काही भागात वादळी वारे सुटलेला पाहायला मिळतोय. या यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच उत्तर महाराष्ट्रातील इतरही परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, त्याचबरोबर इकडे मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर या परिसरात आणि कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर. मित्रांनो, या भागांचा उल्लेख केला म्हणजे यात या जिल्ह्यातील गावांचा आणि तालुक्यांचा उल्लेख देखील झालेला समजून घ्यावे. या परिसरामध्ये आज आणि उद्या ढगाळ हवामान राहील. काही भागात वादळी वाऱ्याचे प्रमाण जास्त राहील, मात्र मोठ्या पावसाची शक्यता आज आणि उद्या असणार नाही. फक्त हलक्या सरी भाग बदलत या ठिकाणी काही परिसरात झालेल्या पाहायला मिळू शकतात. मात्र तेरा एप्रिल, चौदा एप्रिल व पंधरा एप्रिल दरम्यान या परिसरामध्ये मोठा पाऊस होणार आहे, तो पण अवकाळी स्वरूपाचा होऊ शकतो. मित्रांनो, इकडे विदर्भात देखील पाहिले असता विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा या परिसरामधील जिल्ह्या जिल्ह्यामध्ये गावांच्या व तालुक्यांमध्ये देखील आज आपल्याला ढगांच्या गडगडासह काही परिसरामध्ये हलक्या सरी व वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला बघायला मिळू शकतो. मात्र उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर काही प्रमाणात वाढलेला बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबत इतरांना देखील शेअर करा. तसेच आपल्या शेती हवामान अंदाज या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा व व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.